नमस्कार, कोकण व्हिजन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या नीटच्या परीक्षा चालू आहेत आणि त्याच्यामध्ये त्याबरोबर भीतीचं वातावरणही निर्माण चालू झालेलं आहे. मुलांमध्ये खूप भीती निर्माण झालेली आहे. तुमच्या लक्षात येत असेल की मी कुठच्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करतो. आपण मित्रांनो, आज कोलकात्यात घडलेली 9 ऑगस्ट जी घटना आहे त्या घटनेच्या बाबतीत बोलणार आहोत. संजय रॉय ह्याचा हा आरोपी आहे आणि त्या मुलीवर झालेला अमानुष छळ आणि बलात्कार त्या विषयावर बोलणार आहोत. तुम्हाला माहित आहे, 9 ऑगस्टच्या रात्री ती मुलगी भरपूर मेहनत करून 36 तासाची ड्युटी केल्यानंतर ती झोपी जाते आणि झोपी गेल्यानंतर 3च्या दरम्यान तिच्यावर होणारा तो अमानुष बलात्कार आणि तिला जो होणारा त्रास आणि तिची जी झालेली हत्या, त्या गोष्टीवर आपण बोलण्याचा प्रयत्न करत आहोत. संजय रॉय हा रात्री 3 वाजता तिथे कसा पोचला आणि कशा पद्धतीने ह्या त्यांनी गोष्टी केलेल्या आहेत आणि कसा तो सापडला गेला, ह्याही गोष्टीवर आपण विचार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी ही गोष्ट अशा प्रकारे घडली त्यावेळी अतिशय खूप दहनीय परिस्थिती होती, कारण आदल्या रात्री 11 वाजता ती मुलगी आपली ड्युटी कंप्लीट करते. ड्युटी कंप्लीट झाल्यानंतर आई वडिलांना एक फोन करते आणि फोन करून झाल्यानंतर ती सांगते, मी सुखरूप आहे, मी आता झोपते, 36 तासाची माझी ड्युटी झालेली आहे, मी आता आराम करणार आहे. आणि ती आराम करण्यासाठी एका रूममध्ये जाते आणि त्या रूममध्ये जाऊन 3 वाजता झोपली असताना तिच्यावर हा अमानुष छळ आणि अत्याचार होऊन तिची मृत्यू होत असतो. त्याच रात्री सकाळी ज्या प्रकारे ह्या घडलेली घटना आहे, ती घडलेली घटना घडल्यानंतर सकाळी फोन येतो तिच्या घरात आणि फोन आल्यानंतर त्या मुलीने आत्महत्या केली असं सांगण्यात येतं. पण खरोखरची गोष्ट काही वेगळी होती. तिथे आत्महत्या खरीच झाली नव्हती, पण तिच्या आईच्या मनावर काही परिणाम झाला. तिने किंकाळी मारत बाहेर आली आणि घराशेजारील एक बाई होती, तिला त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या. माझ्या मुलीने आत्महत्या केली असं प्रथम दर्शनीय तिच्या लक्षात आलं. त्यावेळी तिने सांगितलं की तिने आत्महत्या केली आहे असं म्हणतायत, पण रात्री बोललेली मुलगी सकाळी आत्महत्या करेल अशा परिस्थितीचे ती तर मुलगी मुळीच नव्हती असं ज्यावेळी त्यांच्या वडिलांना वाटलं, त्यावेळी वडिलांनी लगेच त्या RG KAR हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. तिथे धाव घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझ्या मुलीला मला दाखवा, पण 3 तास लागले त्या मुलीला त्यांना दाखवण्यासाठी. काय कारण होतं हे अजूनही कळालेलं नव्हतं. 3 तासानंतर ज्यावेळी त्या मुलीला दाखवण्यात आलं आणि ते दाखवल्यानंतर जी तिथली काही परिस्थिती होती त्या परिस्थितीचा त्याच्या वडिलांनी फोटो घेतला आणि त्याच्या बाजूची शेजारील जी बाई त्यांच्यासोबत आली होती तिला दाखवलं. त्यानंतर कळालं की परिस्थिती खूप गंभीर आहे, तिच्यावर झालेले रेप अशा पद्धतीचे काही घडामोडी झालेल्या आहेत हे त्यांच्या निदर्शनास आलं. त्यावेळी ती बाई म्हणाली की तिच्यावर अक्षरशः अत्याचार केलेले होते. प्रथमदर्शनी दिसण्यात आलं की तिच्या जो चष्मा लागला होता तो चष्मा फोडण्यात आला होता. चष्मा फोडून त्याच्यामध्ये ज्या काचा होत्या त्या काचा तिच्या डोळ्यात गेलेल्या होत्या आणि रक्ताने बंबाळ झालेली होती. त्यानंतर त्याचा जो प्रायव्हेट पार्ट असतो त्यावेळी त्या मांड्या असतात त्यांनी ते जोरात फाकवलेल्या होत्या आणि तिथे त्यांनी रक्ताचे स्त्राव निर्माण झालेले होते. एवढंच नव्हे तर त्यानंतर ज्या डॉक्टरांनी पोस्टमॉर्टम केला त्या पोस्टमॉर्टमच्या गोस्वामी नावाचे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांच्या ज्यावेळी निदर्शनास आलं की त्याच्यामध्ये त्याच्या प्रायव्हेट पार्ट्समध्ये 151 ग्रामचं सिमेंट सापडलं आणि हे सिमेंट्स एकाच्या माणसाचं असूच शकत नाही असं ज्यावेळी भाकीत झालं त्यावेळी त्या डॉक्टरांनी सांगितलं की त्या सिमेंटचा आणखी कोणतरी भागीदार आहे, म्हणजे आणखी कोणतरी आरोपी असू शकण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीची हे केस निर्माण झाली आणि वातावरण निर्माण झालं. ह्या पार्श्वभूमीवर ही केस चालू असताना बरेच डॉक्टर घाबरले गेलेत. बऱ्याच डॉक्टरांनी ह्या गोष्टीला कुठंतरी न्याय मिळावा म्हणून जिकडे तिकडे आंदोलनं चालू झाली आणि आंदोलनं चालू झाल्यानंतर नंतर ज्या गोष्टी ज्या घडल्या त्यानंतर पोलिसांना खरोखरच त्या केसमध्ये हस्तक्षेप करावा लागला आणि पोलिसांना 7 दिवसाची मुदत देण्यात आली. ज्यावेळी पोलिसांना 7 दिवसाची मुदत कंप्लीट झाली आणि पोलिसांकडे कुठचाही धागा दोराचा हे राहिला असेल तरी तो बाजूला सारून ही केस ज्यावेळी हे वातावरण आपल्या देशामध्ये संपूर्णपणे तापलं त्यानंतर ते वातावरण शांत करण्याच्या प्रयत्नासाठी म्हणून सीबीआयकडे केस केली आणि सीबीआयने ह्या पूर्ण चौकशीची छानबीन केल्यानंतर आरोपी कोण आहे हे सिद्ध केला. आरोपी कशा पद्धतीने सापडला तर म्हणाल तर त्या आरोपीने ज्यावेळी हे कृत्य केलं त्यावेळी त्याचं ब्लूटूथ तिथे पडलेलं होतं आणि बाकीचे जे काही त्यांनी जे केलेले घडामोडी होते त्या घडामोडीचे जेवढे काही छानबीन करताना आलेले काही प्रकार असतील तर ते उडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते फक्त एक ब्लूटूथ सापडलं आणि त्या ब्लूटूथवर सीबीआयने सस्पेक्ट कोण आहे, आरोपी कोण आहे हे शोधून काढलं. ज्यावेळी त्याच्या आईकडे विचारणा केला गेला त्यावेळी त्याच्या आईने सांगितलंय संजय रॉय हा नशापाणी करायचा, त्याची 4 लग्न झालेली होती हे त्याच्या आईला माहीत नव्हतं, पण त्यांनी 4 लग्न केली होती. चौथी जी बायको होती तीच फक्त त्यांना माहीत होती आणि ती चौथी जी बायको होती तिला कॅन्सर होऊन ती ऑफ झालेली होती. त्याच्या आईशी त्याचं वागणं होतं हे चांगल्या पद्धतीचं होतं, चांगली वागायची असंही ते म्हणतायत. पण त्याच्या ज्यावेळी बहिणीकडे विचारणा केला तेव्हा त्याच्या बहिणीने सांगितलं माझं आणि त्याच्याशी जे नातं होतं ते 17 वर्षापासून तुटलेलं आहे. कधीतरी ते बाजारात यायचे त्यावेळी मला दिसायचे आणि तिथूनच आमचे कुठेतरी संबंध यायचे, नाहीतर त्याचा आणि माझा संबंध काही नाही. पण अशा आरोपीला माझा भाऊ का असेना, पण कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि देशाने त्याच्यावर कारवाई योग्य ती करून शिक्षा केली पाहिजे. मित्रांनो, सांगायची गोष्ट एवढीच आहे की प्रत्येक आज मुलगी आहे ही घाबरलेली आहे. अशा भरपूर मोठ्या घडामोडी घडतात आणि एवढ्या उच्च स्थितीला असणारं हे जे पद आहे, म्हणायला हरकत नाही, हा जो पेशा आहे डॉक्टरी पेशा, आई वडील एवढी मेहनत करतात, एवढं मेहनत केल्यानंतरही मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतात आणि नीटच्या परीक्षा मुलं खूप मेहनतीने पास होऊन आपला करिअर बदलण्यासाठी किंवा आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते डॉक्टरी हा पेशा पत्करण्याचा प्रयत्न करतात. असंच ह्या मुलीने डॉक्टरी पेशा पकडण्याचा प्रयत्न केला, कारण त्याचे जे वडील होते हे शाळेची दप्तरं विकायचे आणि शाळेची दप्तरं विकताना तिने पाहिलेली होती आणि दप्तरं विकून मुलीला मोठं केलं. मुलगी शिक्षणात खूप हुशार असल्या कारणाने तिने नीटची परीक्षा दिली, नीटची परीक्षा पास झाली आणि MBBSची पहिली 5 वर्ष कंप्लीट केली आणि प्रॅक्टिस ज्यावेळी करायची असते त्यावेळी RG KAR कॉलेजमध्ये तिथे ती 2 वर्ष प्रॅक्टिस करत असताना एवढी मोठी मेहनत करायची, 36-36 तास तिला ड्युटीचा जो त्रास होता तो पूर्ण करायचा आणि तो त्रास पूर्ण झाल्यानंतर तो आराम ती करण्यासाठी म्हणून त्या रूममध्ये गेली होती आणि रूममध्ये गेल्यावर नंतर 3च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. मित्रांनो, सांगण्याचा उद्दिष्ट एवढंच की आज जी देशामध्ये भीती निर्माण झालेली आहे, अशा या लॉ अँड ऑर्डरमध्ये जी भीती निर्माण होत आहे लोकांमध्ये किंवा मुलींमध्ये होत आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि जास्तीत जास्त हा जो आरोपी आहे त्याला शिक्षा होऊन त्याच्यावर कारवाई दंडात्मक झाली पाहिजे. पुढील येणाऱ्या काही घडामोडी आपण सांगण्याचा प्रयत्न करणारच आहोत. जशी जशी आम्हाला माहिती भेटेल तशी तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. यश माधव, कोकण vision news, Bandar.